तुमच्या विश्वासाचा आवाज डबलू टेकड्यांचं योगदान फार मोठं दाखवला आणि शंभर ते दिवस याच्यापासून पारंपरिक जो बालाजी झेंडा तिरुपतीचा हा देवलोर लाईन गल्ली मध्ये येत असतो आज तिथे बालाजी झेंडा तसे आज महाप्रसादाचा कार्यक्रम आम्ही झाला आहे आपल्या सोबत आहेत किंवा बालाजी झेंडा जे साहेब तर मोठवर्षा जो बालाजी झेंडा बद्दल जे परिया महाप्रसादाचा जो कार्यक्रम आयोजित केला आहे कशा कशा पद्धतीने आयोजित केला आहे आणि बालाजी हा तिरुपतीच्या वाटेने कधी प्रस्थान होणार आहे याचं याबद्दल थोडंसं गेल्या तीन चारशे वर्षाची परंपरा आहे बालाजी झेंड्याची मी लहानपणापासून जे झेंड्याचे मानकरी होते गोंद शेठ का आणि पेंढरी शेठ पेंढरी शेठ मला माझा नाचतो नातो म्हणून झेंडाला ते मानकरी होते त्यांच्या सोबत मी जेण्याला यायचो तेव्हापासून जे माझ्या बाला झेंडाचं जे माझ्या ते मनातून जे बालाजी भगवंताचे जे आत्मयते ना जे भक्ती भावाने जे सेवा समर्पित करतो ती माझ्या रोम होते रुजलेली आहे आणि आता गेल्या तीनशे ते चारशे वर्षापासूनची परंपरा आहे गेल्या पंधरा वर्षापासून या बालाजी झेंडा समितीच्या मार्फत आम्ही ते महाप्रसादाचं आयोजन करत करत असतो आणि यावर्षी दहा ते बारा हजार भाई भक्त प्रसादाचा लाभ घेतले आणि या प्रसंगी डब्लू टेगोरांचं योगदान फार मोठं आहे त्यांनी फार मानाचा मोठेपणे दाखवला आणि पूर्ण येणाऱ्या भाविक भक्तांना पोळी आणि भाजीचं नियोजन त्यांच्या मार्फत झालं मी त्यांचा आभारी आहे की येणाऱ्या काळामध्ये सुद्धा भगवंत तुम्हाला शक्ती की पुढच्या वर्षीपासून सुद्धा आपण असंच आम्हाला बाळाचा झेंडा सहकार्य करत राहा आणि पूर्ण भाविक भक्तांना या प्रसंगी आभार मानतो की आपण येऊन महाप्रसादाचा लाभ घेतो इथं अकरा दिवस जेंडा बसतो बालाजी वाटत लाईन मला चौथा येते आम्ही गंगाचा काही नवस असते ते नवस पूर्ण झाल्यानंतर बालाजीच्या जेंडाला वस्त्र निशांचण्याचं योगदानाची सेवा असते ते पण करतात या अनुषंगाने पूर्ण झाल्यानंतर हे महाप्रसाद कार्यक्रम झाल्यानंतर उद्या मिरवणुकीच्या द्वारे आम्ही या बालाजी झेंड्यांना लाईन गल्ली तर्फे शिवाजी चौकाकडून शहाजीनगर मारुती मंदिर इथे इथंपर्यंत आम्ही सोडून येतो त्यानंतर पर्यंत तिथे म्हणजे देवनेचे व्यापारी व्यापारपेठ बंद करून बालाजी झेंड्याला भक्तीभावाने निरोप आपल्या देवनेमधून देण्यासाठी तिथे एकत्र येतात आणि भक्तीभावाने बाला झेंडा निरोप देतात तिथून मग मडनूर ते, ते, ते कोची आणि या झेंड्याचे मानकरी आमचे हेमंत संघो आहेत ते संजय तिथे बालाजीला तिरुपणे तिरुपन तिरुपतीना एक मान आहे आणि मग ते रेल्वेच्या माध्यमातून असो किंवा अजून कुठल्याही बसच्या माध्यमातून असो तिरुपतीला जातात तिरुपतीला छोटा झेंडा घेऊन जातात आणि तिथे जे काही भक्तमंडळी जे मुडीपी जे पैसे ते संजयकडे दे दे देतात ते बालाजी बालाजीराच्या चरणी अर्पण करून तिथून मानाचं जे काही तिथे मान त्यांचा असतो त्यांचा सत्कार असा होतो सत्कार स्वीकारून तो ते काढल्यानंतर इथे दसऱ्याच्या अगोदर जसं आपण कुठल्याही याचना जाऊन येतो आपण स्वरूपी प्रसाद देतो प्रसाद देऊन सांगते होते या जन्माची परिक्रमा बालाजीरावची अशी आहे येणाऱ्या काळामध्ये आम्हाला भगवंताना शक्ती मिळव हो यापेक्षा अधिक काम करून भक्ती भावांना या महाप्रसादाचं सर्व भक्तांना शक्ती दे आणि सर्वांना प्रशाचा लाभ करण्याचा योग आम्हाला देव आणि सर्व माझ्या बाबाजी जन्मा समितीच्या सर्व सहकार्यांचं मी या प्रसंगी अभिनंदन करतो आणि आपण मानतो धन्यवाद